गुरुप्रदोषला शिवलिंगावरील काळ्या तिळाचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. गुरुप्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला पाणी आणि बेलाचे पाणी अर्पण करा. त्यांना पांढऱ्या वस्तू अर्पण करा. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. रात्रीच्या वेळीही भगवान शिवासमोर तुपाचा दिवा लावा आणि शिवमंत्राचा जप करा. रात्री 8 दिशांना 8 दिवे लावा. या दिवशी पाणी आणि फळे खाणे चांगले राहील. मीठ आणि धान्य खाऊ नये. प्रदोष व्रताला काळे तीळ दान केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीला गंभीर आजारापासून आराम मिळतो. काळे तीळ दान केल्याने shiv आणि शनी दोघेही खूप प्रसन्न होतात आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. गुरुप्रदोषचे व्रत ठेवल्याने इच्छित इच्छा पूर्ण होतात. ह्या दिवशी मुलांशी संबंधित कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. गुरुप्रदोषचे व्रत केल्याने शत्रू आणि विरोधक शांत होतात. न्यायालयीन खटले आणि वादांमध्ये विजय मिळतो. भगवान भोलेनाथ त्यांच्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात. 4. मुलांशी संबंधित अडथळे दूर केले जातील. पितळाच्या भांड्यात हळद, गूळ आणि हरभरा डाळी घाला. हे केळीच्या पानाच्या मुळाशी अर्पण करा आणि गाईच्या तुपाचा दिवा लावा. तिथे 3 वेळा बृहस्पती सूत्राचे पठण करावे. घरी परतताना केळीच्या झाडाच्या मुळापासून माती घ्या आणि तुमच्या मुलांच्या कपाळावर टिळक लावा. नंबर 5. तुमच्या आंघोळीच्या पाण्यात 7 चिमूटभर हळद घालून आंघोळ करा. तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला पाण्याने भरलेला मातीचे भांडे ठेवा. वेळोवेळी ते बदलत राहा. पिवळ्या आसनावर पूर्वेकडे तोंड करून बसा आणि हळदीच्या माळेचा वापर करून बृहस्पती मंत्राचा जप करा. गरजूंना पिवळे कपडे, पिवळी मिठाई, हरभरा डाळी, हळद, गूळ इत्यादी दान करा. 6. या दिवशी प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा करा. भगवान shiv यांना पिवळी फुले अर्पण करा आणि ओम नमो भगवते रुद्राय ह्या मंत्राचा 11 वेळा जप करा. तुमचे शत्रू आणि विरोधक शांत व्हावेत ह्यासाठी प्रार्थना करा. नंबर 7. जर तुम्हाला तुमच्या पसंतीचा जीवनसाथी हवा असेल तर ह्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि त्यात बेलाची पाने आणि थोडेसे हरभरे घाला. यानंतर भगवान shiv यांना अभिषेक करा.
नंबर 8, ह्या दिवशी योग्य विधींनी भगवान भोलेनाथांची पूजा करा. साखर आणि केशरचा अभिषेक केल्याने पैशाशी संबंधित समस्या सुटतात आणि संपत्ती मिळते. गुरुप्रदोष व्रताच्या दिवशी पूजा झाल्यानंतर गरजूंना पांढरे कपडे दान करा. ह्यामुळे करिअरमध्ये प्रगती होते आणि चंद्रदोषापासूनही आराम मिळतो. नंबर 9, ग्रहदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पाण्यात काळे तीळ मिसळून भगवान shiv यांना अभिषेक करा. या उपायामुळे ग्रहदोषाचे परिणाम कमी होतात. गुरुप्रदोष व्रताचे हे उपाय तुम्हाला जीवनात सकारात्मकता आणि यश मिळवण्यात मदत करतात. नंबर 10, जर तुम्हाला व्यवसायात सतत तोटा होत असेल आणि कठोर परिश्रम करूनही प्रगती होत नसेल तर गुरुप्रदोषच्या दिवशी उपवास करण्याचे व्रत घ्या आणि संध्याकाळी शिवमंदिरात 5 वेगवेगळ्या रंगाचा वापर करून रांगोळी काढा. असे केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद कायम राहतील, ज्यामुळे तुमचा व्यवसाय दररोज दुप्पट होईल. नंबर 11, जर तुम्हाला आयुष्यात विरोधकांचा त्रास होत असेल आणि तुम्ही नेहमीच घाबरत असाल तर गुरुप्रदोषच्या दिवशी शमीची पाने घ्या आणि स्वच्छ पाण्याने धुवा. यानंतर शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच तुमच्या विरोधकापासून मुक्तता मिळेल असे मानले जाते. नंबर 12, जर तुमचे आरोग्य सतत बिघडत असेल आणि तुम्हाला वारंवार आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर गुरुप्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात जा आणि भगवान शिवाला सुका नारळ अर्पण करा. तसेच आरोग्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. असे केल्याने तुमचे आरोग्य जलद गतीने सुधारेल आणि तुम्हाला लवकरच निरोगी शरीर मिळेल. नंबर 13, जर तुमच्या वैवाहिक जीवनात चढउतार येत असतील तर गुरुप्रदोषच्या दिवशी भगवान शिवाचे व्रत करा आणि दह्यात मध मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. यानंतर भगवान शिवाला मध मिसळलेले दही अर्पण करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. शिवाय संपत्ती आणि मालमत्ता देखील वाढते. नंबर 14, वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धीसाठी गुरुप्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगावर गुलाबाच्या फुलांच्या पानांचा रस अर्पण करा. तसेच हा रस माता पार्वतीच्या चरणी अर्पण करा. पती पत्नींनीही डोळ्यांना थोडा रस लावा.
असे मानले जाते की ह्यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. नंबर 15, गुरुप्रदोषच्या दिवशी एक वाटी तांदूळ दोन भागांमध्ये विभागून घ्या. एक भाग भगवान शिवाला अर्पण करा आणि दुसरा भाग गरजूंना दान करा. पूजा केल्यानंतर भगवान शिवाला अर्पण केलेले तांदूळ पांढऱ्या कापडात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैशाची कमतरता भासणार नाहीत. नंबर 16, पती पत्नीने 11 गुलाब अर्पण करावेत. जर पती पत्नीत भांडणे होत असतील तर गुरुप्रदोषच्या दिवशी 11 गुलाबावर चंदनाचा सुगंध लावा. यानंतर संध्याकाळी पती पत्नीने हे गुलाब एक एक करून देवाला अर्पण करावे. या काळात ओम नमः शिवाय मंत्र वैवाहिक जीवनात प्रेम वाढवतो. नंबर 17, जर तुमच्या मुलाला आयुष्यात काही समस्या येत असतील किंवा कामात कोणताही अडथळा येत असेल तर गुरुप्रदोषच्या दिवशी मुलांना मिठाई दान करायला हवी. असे केल्याने मुलांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील. नंबर 18, गुरुप्रदोषच्या दिवशी पती पत्नीने शुभ मुहूर्तावर संध्याकाळी भगवान shiv यांना गूळ आणि काळ्या तिळाचे अभिषेक करावा. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात शांती येते, तसेच ताणतणाव दूर होतात आणि पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहते. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनी, राहू आणि केतू यांचे अशुभ परिणाम दूर होतात. घरात सुख आणि समृद्धी येते. नंबर 19, घरात पैसा आल्यानंतरही समृद्धी येत नाही. गुरुप्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी घराच्या छतावर मूठभर काळे तीळ ठेवा. पक्षी हे तीळ खातात, तसे जीवनातील दुःख हळूहळू संपतात असे मानले जाते. गरिबी नष्ट होईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.